नेपाळचे राष्ट्रपती यांनी राजीनामा दिला आहे. राष्ट्रपती पौडेल यांनी राजीनामा दिलेला आहे. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. नेपाळचे राष्ट्रपतींनी राजीनामा दिलेला आहे. काही वेळापूर्वी पंतप्रधानांनीही राजीनामा दिलेला होता. आता नेपाळच्या राष्ट्रपतींनीही राजीनामा दिलेला आहे. कालपासून नेपाळमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. ओली यांच्याकडूनही पंतप्रधान पदाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे. तर आंदोलक तरुणांनी नेपाळची संसदही पेटवलेली आहे. आता राष्ट्रपतींनीही राजीनामा दिल्याची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. आंदोलनानंतर नेपाळच्या राष्ट्रपतींनीही राजीनामा दिलेला आहे. राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी हा राजीनामा दिल्याचं बोललं जात आहे. आंदोलन आणखी तीव्र झालेलं आहे. नेपाळचे पंतप्रधान यावेळी नेपाळमध्ये नसल्याचं देखील कळत आहे. मात्र आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी, नेपाळचे राष्ट्रपतींनी राजीनामा दिलेला आहे. कालपासून हिंसक आंदोलन तिथं सुरू झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात आंदोलक जे आहेत ते सरकारवर नाराज आहेत. दुसरीकडे मोठ्या प्रमाणात सरकारच्या काही निर्णयाचा विरोध करत आंदोलक रस्त्यावर उतरलेले होते. मोठ्या प्रमाणात कालपासून जाळपोळ देखील नेपाळमध्ये सुरू आहे. काही ठिकाणी कर्फ्यू देखील लावण्यात आलेला आहे. तर आता नेपाळच्या राष्ट्रपतींनी राजीनामा दिल्याची सगळ्यात मोठी बातमी. काही वेळापूर्वीच नेपाळच्या पंतप्रधानांनी देखील राजीनामा दिलेला आहे.